नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीच्या प्रश्न तुमचा आमचा सारखाच आज जेवायला काय बनवू या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज जेवायला काय बनवलेले आहेत, मस्त गरमागरम thalipeeth, ते पण भाजणी वगैरे काहीच नव्हती माझ्याकडे, ज्वारीच्या पिठाचे इतके चवदार आणि पौष्टिक thalipeeth आहेत हे. आणि आता उन्हाळा येतोय, ज्वारी थंड असते, त्यामुळे खायला हरकत नाही, खाल्लीच गेली पाहिजे. तसेच चला झटपट पौष्टिक कसे बनवलेले आहेत मी thalipeeth ते बघूयात. आणि जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर चला झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. आता thalipeeth करायला मी ज्वारीचं पीठ घेते आणि थोडंसं तांदळाचं पीठ. डब्यावर मैदा असं लिहिलेलं आहे पण ते तांदळाचं पीठ आहे, ते नाव चेंज करेल मी. एका भांड्यामध्ये 1 कप घेत आहे ज्वारीचं पीठ. अशीच सेम रेसिपी तुम्ही भाजणीच्या थालीपीठाची सुद्धा करू शकता. इकडे मी 1 कप घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, त्यामध्ये 2 चमचे घालत आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे असे जे thalipeeth असतात ते असे क्रिस्पी खमंग येतात. त्यानंतर थालीपीठमध्ये आता thalipeeth म्हटलं की कांदा भरपूर असतोच, भाज्या असतात वेगवेगळ्या, जसं की पालक टाकू शकतो, दुधी भोपळा किसून घालू शकतो. तर मी इथे घेतलेले आहे भरपूर कोथिंबीर, एक मोठा कांदा आणि गाजर. त्याआधी मी हिरवी मिरची घेतलेली आहे 3 आणि 2 लसणाच्या पाकळ्या, मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेते. ह्यामध्ये आलंसुद्धा घालायचं, पण माझ्याकडे आलं नव्हतं, त्यामुळे मी आल्याची पेस्ट टाकणार आहे. त्यानंतर कांदा बारीक चिरून घेत आहे आणि त्याचप्रमाणे कोथिंबीरसुद्धा. भरपूर कोथिंबीर थालीपीठमध्ये घालायची, त्यामुळे जी चव असते थालीपीठाची ती इतकी मस्त लागते आणि जे गरमागरम thalipeeth तूप किंवा लोण्यासोबत खायची जी मजा आहे ती भारीच आहे. तर मी गाजरसुद्धा किसून घेतलेला आहे. कांदा, कोथिंबीर आणि गाजर या पिठामध्ये मिक्स केलं आणि त्याचप्रमाणे जो ठेचा करून ठेवला होता तो सुद्धा यामध्ये घालते आणि थोडेसे मसाले घालणार आहोत. तर 1.5 चमचा घातलेली आहे धना जिरा पावडर, त्यानंतर लाल तिखट चवीनुसार आणि अगदी थोडंसं पाव चमचा घातलेला आहे गरम मसाला, पाव चमचा घातलेला आहे हिंग आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी पाणी लगेच घालायचं नाही, तर ज्या काही भाज्या कांदा आहे तो पिठासोबत व्यवस्थित मळून घ्यायचा, म्हणजे मग भाज्यांचं कांद्याचं जे पाणी असेल ते पिठाला बघायचं कितपत पुरतंय आणि त्यानंतर लागत लागत पाणी घालायचं आहे. आता एवढ्या सगळ्या याला मला पाव कप पाणी लागलं. तर इकडे मस्तपैकी घट्टसर, म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असा गोळा म्हणून मळून घेतलेला आहे. आणि थालीपीठाचा पीठ मळून झालं की लगेचच thalipeeth करायला घ्यायचे 5 मिनिटात, नाहीतर मग पीठ जास्त पातळ होईल. तर इकडे thalipeeth मी पोळपाटवर एक रुमाल ओला करून ठेवलेला आहे आणि त्यावर थापून घेणार आहे. आता कितपत मोठे करायचे त्यानुसार एक गोळा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या पद्धतीने सगळ्या साईडने व्यवस्थित इवन thalipeeth थापून घ्यायचे आहेत. खूप जाड ठेवायचे नाही किंवा खूप बारीकही नाही ठेवायचे, मीडियम असे आपल्याला थिक ठेवायचे आहेत.
सगळीकडून व्यवस्थित तापून झालं की मध्ये असे होल करायचे आहे, म्हणजे मग जेव्हा आपण थालीपीठ भाजू तेव्हा शेकताना त्यामध्ये तेल सोडता येईल किंवा तूप सोडता येईल. तर तवा तापलेला आहे, तव्यावर मी घातलेलं आहे तेल आणि ते थालीपीठ यावर टाकते. मस्तपैकी गरमागरम थालीपीठ, त्यावर लोणी असेल तर बेस्ट, नाहीतर मग साजूक तूप सोबत लोणचं वगैरे आणि गरमागरम खायची इतकी मस्त चव लागते. जेव्हा आम्ही इंडियात होतो तेव्हा किंवा इंडियात आत्ता पण कधी गेलो सुट्टीत वगैरे तर माझ्या आई सासूबाई जे करतात थालीपीठ ते आणि माझी आई करते ते, आई भाजणीचे करते आणि सासूबाई ज्वारीचे असे मस्तपैकी भोपळा किसून टाकतात त्याच्यात, काय मस्त लागतात आणि गरमागरम आम्ही खातो, खूप छान. तर असं दोघी साईडने छान शेकून घेतलेलं आहे. खरपूस खमंग थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. खूप पण गॅस मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवर हे शेकायचे आहेत, म्हणजे मग आतून बाहेरून छान शेकले जातील. बाहेरून असे क्रिस्पी खमंग थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. तर एवढ्या एका कपचे माझे 5 थालीपीठ झालेले आहेत. तर आणि अगदी झटपट बनतात आणि रात्रीच्या वेळेस जर तुम्हाला जास्त काही खूप भूक नसेल तेव्हा हा एकदम मस्त पर्याय आहे. त्याचप्रमाणे नाश्त्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. तेव्हा तुम्ही पण नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay fit, bye.